नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्ते. गोपी कांबळे.
कुठून आला तुम्ही?
फलटण.
याचं नाव काय?
लक्ष.
आज गट पास झालाय, गटात कसा सामना झाला आणि आजचं पूर्ण नियोजन कसं झालेलं?
नियोजन चांगलंच होतं. पहिलीच गाडी पळते चांगली ही.
हं.
बाज्यान लक्षाची गाडी ढवळा एक नंबर केलता गाडीनं.
हं.
मी इथं नियोजन केलं गाडीत.
हं. चा कोणत्या खांदी पळाला?
चांगली गाडी पळते. बैल डावीनं पळाला.
डावीनं पडा पळाला.
हम्म.
याच्या आधीचं मैदान कुठे झालेली आणि कसा रिझल्ट होता?
याच्या आधीच मैदान अं, त्यांच्या गाडीने एक नंबर केलता ढवळा, म्हणून इथं हाणली ती गाडी.
हां. हं.
आत्ता चांगली पळाली गाडी, राहण्यासारखी पळाली गाडी.
ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
बंटी ड्रायव्हर एक कांबीचा.
आणि सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर स्वतःच.
स्वतःच.
हम्म.
सुट्टीला कसा जा कसा सुट्टीला कसा पळाला तो?
सुट्टीला चांगला पळतो, तळले बैलाला, लय तळले बैलाला.
तळ आहे. स्पीड कुठे लागलेलं तिथं जास्त?
स्पीड खाली लय लागलेलं आहे.
हां.
मोहर कमी आला बैल, तो बैल मोहर चांगला पळाला.
हां. तुम्हाला आता जो सेमीफायनल होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सगळे घ्या.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. स्वप्नील बोडरे.
कुठून आला तुम्ही?
तडोळे.
याचं नाव काय म्हणायचं?
चतुर.
आज गटामध्ये सामना कसा झाला आणि कोणत्या गटात गाडी पळाली?
दहाव्या गटात पडली गाडी.
हं, हं.
कडनं अंतर दिलं.
अंतर दिलं.
हा.
कधी वाटलेलं असं की आज गट गटात बसणार म्हणजे बसणार?
नाही, तसं नाही का, आपलं बैल पळतो आपला बैला आपले म्हणजे
हं.
बैल चांगला लागला की
नाही का
हं.
पोहतो.
बैल पळतोच.
हं.
बैलाचं काय नाही, फक्त जरा कसं आहे पायऱ्या वाचूनच फक्त आमची अडचण आहे.
आजचं हे नियोजन कोणाबरोबर होतं? कसं झालेलं नियोजन?
हे आमचा जोडीदार आहे, म्हणजे भाऊच आपला
दीपक मधले
हां हां.
घरी आता तो त्या जरा घरची अडचण आहे, त्यामुळे तो आला नाही.
हं. ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर इसापूरचा.
हां, सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर आम्हीच.
तुम्ही स्वतः. कुठे सुट्टीला कसं स्पीड लागलेलं त्याचं?
एक नंबर, खालचं तळलं आहे त्याला.
खालचा तर आहे. आणि तोंडाला कसं आहे?
हम्म. तोंडाला पण तेवढाच.
तोंडाला पण तेवढाच.
एकसारखं गाडी सोडत नाही.
कोणत्या खांदी चांगला आहे?
दोन्ही खांदी बाहेरून.
दोन्ही खांदी बाहेरून.
बाहेरून दोन्ही खांदी चांगला आहे. आणि आता सेमीफायनल जो होणार आहे त्यासाठी कशी तयारी असणार आहे?
काय आता गटाला होती तशीच,
सेम. पब्लिकने आला तर कसं आहे?
काही अडचण नाही, पब्लिकचं भिताडच आहे.
काय अडचण नाही. बरोबर, चालेल. तुम्हाला आता जो सेमीफायनल होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. माझं योगेश भाऊ गणवट.
याचं नाव काय?
भारत.
कुणाबरोबर आज पायरा?
भारत बुलेट भरत.
पलीकडचा.
हां, नवीन खरेदी.
हे कसं नियोजन केलेलं आजचं?
घरचा साज आहे.
घरचा साज आहे.
हो.
गाडी कशी पळाली आज?
मस्त पळाली गाडी.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर फतारे ड्रायव्हर, संजय ड्रायव्हर.
को आणि सुट्टी कोणी गेली?
ते अक्षय गणवट आणि बावड्यामधले.
कोणत्या खांदी पळाला आज?
उजवीनं ते डावीनं.
आज काय बदल जाणवला पळताना त्याच्यामध्ये?
आज भारी पळाला बैल, निकालात पण आणि खाली पण.
हम्म. हम्म.
माती जरा असल्यामुळे खूप पळाला बैल.
हम्म.
आज गटपासून महत्त्वाचं किती होतं तुमच्यासाठी?
खूप महत्त्व होतं, गटच गावत नव्हतं, गटासाठी खूप महत्त्व हे झालं.
नव्हता का? हम्म. मग आता गट पास होऊन आता सेमीमध्ये तुम्ही पोहोचलाय, सेमीचं नियोजन कसं असणार आहे मग?
हो, नियोजन आता आहे, बघू आता काय होतंय नशिबानं.
हम्म.
जा गावच्या जवळच्या मैदान आहे, नशीब असलं तर राहील असं वाटतंय आज.
हम्म. आक हां, अकराव्या गटात कोणत्या तासावरून पळाला?
चौथ्या.
चौथ्या तासावरून.
हम्म.
चालेल, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हा बुलेट भारतचा आज ह्याच्याबरोबर झाला, यामध्ये काय बघायला मिळालं आज पळताना?
हा. हो.
नवीन खरेदी आहे ही तुमची.
नवीन खरेदी आहे हिरालाल पवार सरपंच आहे इथं राजापूरचा, त्यांनी आत्ताच नवीन खरेदी घेतली.
हां हां हां
<coughs> बैल दोन खांदी पळतो या, बैल खूप छान पळाला आज पण.
हां हम्म.
डावीनं बैल पळाला भारतभर, खूप छान पळाला.
हम्म.
सेमीला पात्र गटपास झाला, आता सेमीला पात्र झालं.
पाय घेताना काय बघितलेलं आहे त्याच्यामध्ये?
काय ना, बैल दुई खांदी पळत होता, फक्त बैलाला गॅपमुळे बैल राहत नव्हता किंवा पैर होत नव्हतं त्यांच्याकडून.
हां हम्म.
आता पैर होतं ते आपल्याकडून, त्यामुळे बैल पळेल.
हम्म. कोणत्या खांदे पळतो हे तुम्ही तिकडं पळत होता तो आधी?
हा, तिकडे दोन खांदी पळत होता बैल, आत्ता पण दोन खांदी पळतोय बैल.
तुम्ही दोन्ही खांदेच पळवणार आहे सगळीकडे?
हो, दोन खांदी कडन तो पण दोन खांदी पळतो आणि ह्यो पण दोन खांदी पळतो.
पळताना खासियत काय त्याची?
खासियत काय नाही, सुट्टीला शांत बैल आहे, खाली पण तेवढाच पळतो आणि वर पण तेवढाच पळतो बैल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. स्वभाव कसा आहे त्याचा, शांत का रागीट?
शांत शांत, एकदम शांत बैल, बारक्या मुलांना पण धरून देतो बैल.
हम्म.
घरी बा बायका असते त्या सांभाळायला पाहिजे.
किती दिवस झाला आणल्यापासून?
<coughs> दोन आठवडे झाले.
दोन आठवडे झाले.
हो, दुसऱ्याच मैदान आहे, घरचा पळाला, त्याच्या टाकाटाकीत मार खाल्ला, आज गटपास झाला, आज पण घरचा साथ पळाला.
चालेल तुम्हाला. हम्म. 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 म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी, तुमच्यासाठी, की दुसऱ्याच मैदानात तो गटपास झालाय.
हो,
पहिल्यामध्ये थोडा वाचलं पण दुसऱ्यामध्ये हं, दुसऱ्यामध्ये गटपास झाला.
टाकाटाकीत झालेलं. हो, गटपास झाला.
तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आपल्यासोबत बंटी ड्रायव्हर आहेत. मला सांगा, आज जेव्हा गाडी हाकली तुम्ही त्यावेळेस कसं स्पीड लागलेलं?
हम्म. हां, गाडीला स्पीड भरपूर लागलं, गाडीचा काय विषय नाही.
हं. याचं नाव काय?
नाव संभा एक नंबर.
एकांब्याचा संभा.
हा, बैल तोही खांदी पोहतो.
कोणत्या खांदी चांगला आहे? हं. आज कोणत्या खांदी पळाला?
हा, डावीनं पळाला.
डावेनं पळाला.
हां
तुम्हीच गाडी आणली आणि सुट्टी कोण करतं?
हा, सुट्टी समीर भोसले, गोपी जाधव, दादा कदम तीन सुट्टी मेकर असते.
हं. हं. याच्या आधीचं मैदान कुठलं झालेलं?
याच्या अगोदर भरपूर मैदान झाली. बैल आता आजारपणात एक अं, महिनाभर बसून होता.
हं.
याच्या अगोदर भरपूर अं, मैदान झाली आणि गुलाल पण भरपूर घेतलेला आहे.
हं. आजचं गटाचं नियोजन कसं झालेलं?
गटात नियोजन का नाही, गाडी पुकर लागली. समीर भोसले, दादा कदम ही आमची गाडी एकामच्या नावावर कंटिन्यू असते.
हं.
त्या नावावर गाडी आणली, त्या चार नंबर तासान गाडी पळाली, चांगली पळाली गाडी.
चालेल. हं. चालेल, जो सेमीफायनल होणार आहे त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हा, चालतंय.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. सतपाल मल्हारी मधने उपळे.
कुठून आला तुम्ही?
उपळे येऊन आलो.
आज कोणाकोणाचं नियोजन होतं?
आज आमच्या ग पाहुण्याचं आणि सोन्याचं, आमच्या ह्या गाजाचा बोत्यावाला बैल आहे आमच्या पाहुण्याचा, त्यांचं नियोजन करून आलो होतो आम्ही.
हं, हं. यांचं फेरे टाकलेले आधी कुठे?
नाही कुठं डायरेक्ट.
याच्या आधी कुठलं मैदान नाही केलं?
त्याचं तिसरं मैदान आहे आज आमचं.
एक साथ नाही केलं कधी?
एक साथ नाही केलेलं, पहिलंच मैदान आमचं एकत्र.
हा कोणत्या खांदी चांगला आहे आणि खासियत काय त्याची?
ह्यो डावी खांदी चांगली, दोन्ही खांदे पण डावी खांदीने फिट आहे, चांगला आहे.
हं, हं.
आणि खासियत म्हणजे शरीर बांधव त्यात चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच्या.
हं. सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत.
हां,
आणि त्याच्याबरोबर नियोजन झालेलं तो कसा आहे पळताना?
हां, तो उजवीचा ठाम आहे स्पीडचा, चांगल्यापैकी पळतो पळतो.
हं, हं.
त्याचं तिसरं मैदान आहे तशी.
त्याचं तिसरं मैदान आहे.
हां,
म्हणजे एक घरी तुमचे असतं दोन्ही.
नाही ही बोते त्याला माझा आहे.
हा गोट्या, तो पलीकडचा तुमचा आहे, हा पाहुण्यांचा आहे.
हां, ही पाहुण्यांचा आहे. हं.
तुमच्या याचा खुराक काय आहे आणि त्याची खासियत काय असते?
त्याचं खुराक आपलं खपरी पेंड, मका भरडा, परत उडदाची डाळ असं असतं.
हं, हं, हं.
म्हणजे आमच्या गरीब पद्धतीने आम्ही घालतो त्याला.
मैदानावर याच्या आधी तयारी कशी असते तुमची प्रत्येक?
मैदानावर याची तयारी चांगलीच असते म्हणजे बऱ्यापैकी.
हं. याच्या आधीचं मैदानानं कुठे जो असं मैदान झालेलं जिथे भरपूर पाहिलेला तो
डबल पट्टी मैदान आदतला वासरू घेऊन पळाला होता चांगला पैकी.
चांगला पाहिलेला.
परत वावर ह्याच्यात बी पळाला होता.
हं,
आणि त्या दोन ह्याच्यावरच बघून आम्ही हे बैल घातला पाहुण्यांचा, चांगला पोहतो म्हणून.
हं. चोवीसमध्ये कोणत्या तासावरून पाहिला?
चार नंबर तासावर.
चार नंबर तासावर. जर पब्लिक मिळाला तर काय विषय?
काय सुद्धा नाही, उजवीचा पब्लिकला सुद्धा खड्डा आहे.
हं, हं. कसं कसं तुम्हाला सगळ्यांचं सहकार्य भेटतं? तुम्ही मैदानावर आल्यावर काय काय करता?
आम्ही मैदानावर सहकार्य मित्र लोकांचं भरपूर असतं मला.
हं,
सगळी माझी घरातली बी मुलं आहे ती, माझा मुलगा आहे, ती दोन्ही पुतणे आहेत, पत्नी आहे, ते पलीकडचा गाडी आणतो ते पुतण्याचा आहे माझा, ते दोन आले ती एक पाच आहे.
हं, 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 हं.
सगळी मुलं माझ्यासारखी सग संघच असते ती.
सगळी तुमच्या संग असतात.
हा, हां, दादा ड्रायव्हर.
गाडी त्यांनी आणली. आज गाडी जेव्हा तुम्ही आणली त्यावेळेस कसं वाटत होतं? काय झालेलं नक्की विषय?
काय नाही, गाडी जुळून पडली. म्हणजे दोन्ही एकसारखाच खांदा पळला, दोन्हीला शेल्याला शेला ना गाडी एकसारखी टाप पडली नाही का तसं वाटलं.
हं, हं. स्पीड कुठे लागलेलं जास्त?
स्पीड मधल्या रानाला लय लागलं.
हां.
हम्म. म्हणजे आता हे दुसरं बार आहे माझ्या मैदान हा नाचे सोन्याचं, त्याच्या आपला विश्वास आहे म्हणून आपण बसतो बैल.
हं, हं, हं.
हम्म.
तुमचं नाव काय म्हणाला?
दादा ड्रायव्हर गेले होते.
दादा ड्रायव्हर. याच्या आधी कुठल्या मैदानावर नेलेलं त्याला? अं, गाडी चालवलेली?
अं, प- ह्याच्या वावर हिरीच्या मैदानाला हाणला होता या सोन्याला मी.
हं,
आजच्या वस्त्राला बाहेर हाणला होता, तेव्हा आजच्या वस्त्राला घेऊन पळला होता चांगला.
हं, हं,
पण बैल झाकून असल्यामुळं बाहेर होत नाहीत ना त्याचे.
हं,
तेवढा बैल पळणार आहे चांगला, दोन्ही खांदी फिटे बाहेर नातनं कसा आणला तरी हाण.
हं. आज गट पास होणं याच्यासाठी किती महत्त्वाचं होतं?
अहो गटपास म्हणजे आपण गुलाला दिल्यासारखं आहे.
हं,
असं बी नाही गटपास झाला मालकाचं भाडं निघलं, समाधान आहे.
हं. समाधानी आहे.
हा, गट झाला पास तरी माणसाचं समाधान आहे.
हं, हं, हं.
इथं येऊन गट काढणं समाधान आहे.
हं. चालेल, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. माझं नाव साहेब साळुंके.
कुठून आला तुम्ही?
विसापूर.
याचं नाव काय?
गुरु.
कोणत्या गटात गाडी पाहिली, कुणावर पायरा होता आज?
आत्ता पंचवीसाव्या गटात पळाली गाडी.
हं.
इथलाच बु बुधातला बैल होता. नाही, तीन नंबर तासावरनं पळाली.
हं. तीन नंबर तासावरून पाहिलं.
हा, तीन नंबर तासावर.
तीन नंबर तासावरून पाहिल्यावर त्याचं स्पीड कुठे लागलेलं चांगलं?
स्पीड वरच्या रानात लागलेलं.
हं.
हम्म. खालनं एक अं, खालचा एक टप्पा आहे का नाही, तेवढ्या टप्प्यात ही झाली ना, तिथनं पुढं गाडीला चांगलं स्पीड लागले.
हां. हं. आल्या त्यावेळेस फाटी बघितलेली कशी होती?
हो, आली तेव्हा बघितलेली फाटी.
पळण्यास ठीक होती?
हो, पळण्यासारखी ठीक आहे.
याचा आधीचं मैदान कुठले झालेलं?
शेच्या आधीच मैदान भरपूर झालेले आहे ते. आत्ता लिंबमध्ये राहिलेला, अं, पाडव्या दिवशी मैदान होतं का ना, त्या मैदानात राहिला.
हां. हां. हां.
आता ह्याला झालं शेन आपलं खालचं गाव कुठलं राहतं, आदत पडलेलो आपण राखणीला,
हां.
तिथं पण तास पलटी झालं. सीमेला उतरली गाडी पुढं, पण तास पलटी झालं होतं.
हं. कोणत्या खांदी चांगलं आहे?
ह्यो डावीनच एकच खान.
आणि आजचं जे नियोजन झालेलं तांडवभर, ते कसं नियोजन झालेलं?
हम्म. ते आपलं ड्रायव्हर सनी ड्रायव्हर आहेत ना एकामचं, त्यांनीच केलं होतं नियोजन.
हं. हं. त्यांनी सगळं नियोजन केलेलं.
हम्म.
आणि जेव्हा मैदानावर आला आज, त्यावेळेस कसं सगळं वाटत होतं? पूर्ण नियोजन झाल्यानंतर कसं वाटत होतं?
नाही, मैदान आल्यानंतर ना फाटी बिटी एक नंबर आहे हा.
हं.
त्यामुळे काय विषयच नाही, काय कुठल्या अडचणच नाही पळायची इथं.
नाही काय?
हम्म.
आणि काय असा इशारा देतो का तो की आज काहीतरी होऊ शकतं म्हणून?
इशारा म्हणजे त्याचं काय तसं नसतं काय.
नसतं काय?
हा, तो कायमच राहायला असतो, फक्त त्याला बैल पुरत नाही ती, कारण की ह्यो आता दडला दडकाच बैल आहे लय.
हं. हं.
दोन नंबरची बैल घेऊन रे- लय राहिला.
हं.
हम्म.
मग आता जो सेमी होणार आहे त्यासाठी कशी तयारी असणार आहे?
हा, सेमीच तयार आहे चांगली, ड्रायव्हरने सगळं केलं आहे नियोजन, त्यामुळे काय टेन्शन अडचण नाही.
हं. सुट्टी कोणी केली?
आपलं अक्षय ह्याचा या वाटरच्या तिकडला या.
हां.
हम्म.
चालेल चालेल तुम्हाला.
अक्षय जोडीदारच आहे तो, प्रत्येक मैदानात सुट्टीला असतो.
चालेल चालेल, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हम्म. धन्यवाद.